नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sarang Organic Farmमध्ये आपलं स्वागत आहे. बरेच दिवस आपण व्हिडिओ बनवला नव्हता, कारण आपली शेतातील कामे चालू होती आणि पाऊसही ये जा करत होता. पण कालपासून पाऊस आपल्याला समाधानकारक पडत असल्यामुळे आता आपण गोमातांना बाहेर बांधलेले आहे आणि त्यानंतर एक आज आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे, त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर अशा पद्धतीने आता आपल्याकडे ते पाऊस खूप पडत आहे. आपल्या आता गोमाता बाहेर बांधलेल्या, चारण्यासाठी बांधलेल्या आहेत, गोठ्याची स्वच्छता करून. आज आपल्याला एक मोठा टास्क आहे, कारण आपल्याला पाऊस समाधानकारक झाला आहे. आपण याचीच वाट पाहत होतो. हे जे समोर क्षेत्र दिसतंय ते साधारण 6 ते 7 गुंठ्याचं क्षेत्र आहे. त्यामध्ये आपण बेड सोडवून गोखूर खत मिक्स करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपण भविष्यात शेळीपालन आणि कोंबडी पालन, गावठी कोंबडी पालन या दिशेने ही वाटचाल करत असल्यामुळे त्याची पूर्वतयारी म्हणून आपण कोंबडी, शेळी आणि गाई यासाठी लागणारा मिश्र प्रकारच्या चाऱ्याची लागवड करत आहे. तर त्याची लागण आता तुती आपण लावून घेतलेली आहे. आता आपण दुसऱ्या काही गोष्टी लावणार आहोत, त्याबद्दल जरा माहिती पाहूया. तर प्रथमतः आपण त्या शेतामध्ये तुतीची लागवड केलेली आहे. आता आपण पाहत आहे ही सुबाबळ आहे, वंडर ग्रेज या नावाची ही सुबाबळ आहे. हिला फुटव्यांची संख्या जास्त असते आणि रोगप्रतिकारक शक्ती जास्त असते आणि हे पचनास हलके आणि प्रोटीन्स, कॅल्शियम यातमध्ये भरपूर आहे. आमचे एक मित्र आहेत सागर गोरे, यांनी हे माझ्या वाढदिवसानिमित्त मला हे अर्धा किलोचे पाकिट भेट दिले आहे. नाविन्यपूर्ण अशी भेट त्यांनी मला दिली की इतर गिफ्ट देण्यापेक्षा ही गोष्ट त्यांनी दिली आणि चारा पिकाची लागवड करण्यासाठी मला प्रोत्साहन दिलं. तर आपण आता ह्या सुबाबळीची लागवड करणार आहोत. 3 फुटावर 2 बिया अशाप्रमाणे आपण याची लागवड करणार आहोत. त्याचनंतर शेवग्याचं बी, हे आपल्या घरीलच शेवग्याचं बी आहे. हा देशी शेवगा आहे, हा जास्त लांब वाढत नाही. हा पण शेवगा आपण गायींचा, शेळींचा आणि कोंबड्यांचा चारा म्हणून लागवड करणार आहे. त्याचप्रमाणे आपले खाली मिश्र फळबाग आहे, आंबा, पेरू, ड्रॅगन फ्रूट, जे काय आपल्याला खाण्यासाठी झाडं लागतात फळं देणारी, त्याची आपण लागवड केली. आता त्याच्यामध्ये आम्ही आता पपईचा पण अंतर्भाव करणार आहे. ही पण एक देशी पपईचं घरचंच बी आहे आणि आमचे वडील बाहेर वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतात, त्यांनी हे सीताफळीचं बी आणलं आहे की या सीताफळीच्या बियामध्ये गराचं प्रमाण जास्त आहे. आता हे पण आपण लावणार आहे, बघू आता काय होतं ते. आणि ह्याच्यानंतर आमचे वडील ज्येष्ठ नागरिकांना घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी किल्ले गड फिरतात. आत्ता ते कोकणात गेले असता उन्हाळ्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना घेऊन, त्यावेळेस त्यांनी ही अर्धी सुपारी आणलेली आहे. ही अर्धी सुपारी बोलतात याला, कारण ते अर्ध डोकंदुखीसाठी औषधी आहे असं तिथल्या लोकांनी सांगण्यात आलं. तर हे फळ अखंड असताना अशा पद्धतीने दिसतं गोल, आणि ते फोडल्यानंतर आहे ना त्याच्या अशा दोन द्विदल असल्यागत आहे, म्हणजे हे साधारण ह्याच्या 2 फाकड्या होतात. तर ही सुपारी आपण आता लागवड करणार आहोत. आपलं माळरान आहे त्या ठिकाणी आपण ही औषधी झाडं म्हणून लावणार आहोत. तर अशा पद्धतीने आज आपण वेगवेगळ्या बियांची लागवड करणार आहोत, कारण आता वरुण राजा आपल्याला चांगली साथ देत आहे. तर ह्या ओलाव्यात हे सर्व बी उगवून निघतील, अंकुरून निघतील आणि आपल्या गायींसाठी, शेळ्यांसाठी आणि देशी कोंबड्यांसाठी विविध प्रकारचं खाद्य आणि औषधी वनस्पती याचा दुहेरी आपण फायदा करणार आहोत. तर याची लागवड आज आपण करणार आहोत. धन्यवाद.